नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर एस जी खानापुरे मी सोलापूरमधून बोलतो आहे आज संपूर्ण महाराष्ट्रातील जे सत्तर लाख महादेव कोळी मल्हार कोळी टोकरे कोळी ह्या जमातीचे प्रतिनिधी म्हणून आपले काही लोक या ठिकाणी उपोषण करत आहेत तर त्या ठिकाणावरून मी बोलतो आहे मित्रांनो कोळी समाजामध्ये एकूण दोन प्रकार आहेत एक एस टीतील कोळी आणि दुसरं ओबीसीतील कोळी तर एस टीमध्ये महादेव कोळी मल्हार कोळी आणि टोकरे कोळी ह्या लोकांना केंद्र शासनाने समाविष्ट केलेलं आहे आणि ओबीसीमध्ये जे समुद्रकिनारी मच्छीमारीचे व्यवसाय करतात तर ती सोन कोळी किंवा मच्छीमार कोळी यांना ओबीसीमध्ये टाकण्यात आलेले आहे परंतु ह्या प्रांत अधिकारी किंवा पडताळणी समित्या यांचा अभ्यास अतिशय कमी आहे अल्प अभ्यास आहे या लोकांना ह्याविषयी काही माहीत नाही आणि म्हणून हे गैरसमजातून ह्या लोकांनी काय केलं फक्त जे दऱ्याखोऱ्यामध्ये डोंगरामध्ये जी कोळी राहतात तेच महादेव कोळी तेच कोळी तेच डोंगर कोळी अशा पद्धतीने गैरसमजातून ह्याने सपाट भूभागावरती जे राहणारी महादेव कोळी टोकरे कोळी आहे यांना अनेक वर्षापासून वंचित ठेवलेलं आहे अगदी एकोणीसशे शहात्तरपासून ह्या सगळ्या कोळ्यांना गैरसमजातून यांनी वंचित ठेवलेलं आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की इंग्रज काळामध्ये या कोळी मल्हारकोळी कोळ्यांची नोंदी फक्त कोळीच करा असे आदेश होते आणि त्या आदेशाला अनुसरून संपूर्ण महारा महाराष्ट्रामध्ये की सगळ्यांच्या नोंदी कोळी झालेल्या म्हणजे ज्याला आपण आदिवासी क्षेत्र म्हणतो की जुन्नर आंबेगाव खेड किंवा तुमचे नाशिक ह्या आदिवासी क्षेत्र ज्याला आपण म्हणतो पाच जिल्ह्यातील अडतीस तालुके आहेत तिथंसुद्धा कोळीच नोंद आहे आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये पण कोळीच नोंद आहे त्याच्यानंतर त्यांचं रक्त यांचंही रक्त एकच आहे ते पण महादेवाला मानतात आपण पण महादेवाला मानतो ते पण पूर्वी बालाघाटातून आणि महादेवाच्या डोंगरातून स्थलांतरित झालेलं आहे आपण पण महादेवाच्या डोंगरातून आणि बालाघाटातून स्थलांतरित झालेलं आहे आणि त्यांच्यामध्ये पण चोवीस कोळ आहे आपल्यामध्ये पण चोवीस कोळ आहे आणि त्यांच्याकडं आमच्याकडनं मुली दिल्या गेलेल्या आहे आणि त्यांच्याकडनं मुली आमच्याकडं दिल्या गेलेल्या आहेत त्यामुळे आम्ही सगळे एकच रक्तातले एकच घरातले आहे त्यांच्यात आणि आमच्यात काही फरक नाही परंतु हे प्रांत अधिकारी आणि पडताळणी समित्या ह्यांचा अभ्यास कमी असल्यामुळं त्यांना डॉक्युमेंटल काही अभ्यास नाही मानव काय म्हणतात डिस् डिस्ट्रिक्ट गॅजेटरीमध्ये काय लिहिलेलं आहे सेन्सेस रिपोर्टमध्ये काय लिहिलेलं आहे ह्याचं त्यांना काळीचाही अक्कल नाही आणि त्यांच्या ह्या अज्ञानपणामुळे हे बाकीच्या जवळपास सत्तर लाख महादेव कोळी मल्हार कोळी टोकरेकोळ्याने याने वंचित आहे हो तर मित्रांनो की आम्ही हे सगळे पुरावे वारंवार की मुख्यमंत्र्यांच्या समोर सादर केलेलं आहे विरोधी पक्षांच्या समोर सादर केलेलं आहे अधिकाऱ्यांच्या समोर सादर केलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून मान्य केलेलं आहे की बाबा हे खरं आहे हे सगळी लोक महादेव मल्हार कोळी आहेत इंग्रज काळातील कायद्यामुळे ह्यांची नोंदी कोळी झालेली आहे आणि ह्यांच्यावर खरोखर अन्याय झालेलं आहे फक्त समुद्र मच्छीमार मच्छिमार ओबीसी मध्ये येतात बाकीचे कोणी मध्ये येत नाही हे ये सगळं त्यांनी मान्य केलेलं आहे फक्त या लोकांनी एक साधं परिपत्र काढून हे या सगळ्या समाजाला न्याय देणं एवढंच शिल्लक आहे आणखीन एक तुम्हाला सांगतो की टोटल महाराष्ट्रामध्ये नऊ पॉईंट पस्तीस टक्के हे ट्रायबल पॉप्युलेशन आहे आदिवासींची संख्या आहे आणि जे स्वतःला ओरिजिनल समजतात त्यांची लोकसंख्या फक्त तीन पॉईंट नऊ टक्के आहे आणि ज्यांना हे वं ही वंचित वन, ठेवतात म्हणजे महादेव महादेवकुळी मल्हारकोळ टोकरेकुळी यांच्यासहित हलबा मन्नेवालू ठाकूर ठाकर अशा जवळपास तेहतीस ते पस्तीस जमाती आज अखेर वंचित आहेत तुम्हाला सांगतो की पंचेचाळीस जमातीपैकी फक्त पंधरा ते सोळा जमाती, जमाती सगळे फायदे घ्यायला लागले एकोणीसशे पन्नासपासून परंतु पस्तीस तीस ते पस्तीस जमातीला यांनी एक ही कास्ट कि का सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी दिलेलं नाही हो। परंतु लोकसंख्या दाखवत असताना मात्र हे संपूर्ण महाराष्ट्रातलं नऊ पॉईंट पस्तीस टक्के लोकसंख्या दाखवला जातो आणि अनुदान घेताना मात्र संपूर्ण नऊ पॉईंट पस्तीस टक्के अनुदान घेतला जातो आणि आमदार घेताना हे सगळे नऊ पॉईंट पस्तीस टक्क्याप्रमाणे पंचवीस आमदार घेतात आणि चार खासदार घेतात पण व्हॅलिडिटी देताना मात्र हे पाच पॉईंट चार टक्के लोकांना तुम्ही बोगस आहे घुसर आहे जात जातच आहे अशा पद्धतीने ही लोक हिणवत असतात तर मित्रांनो आमची एकच मागणी आहे ह्या ओ टी एस पी क्षेत्रातील तीस ते तेहतीस जमातींना तुम्ही एकतर त्यांना व्हॅलिडिटी द्या का सर्टिफिकेट द्या त्यांचा संविधानिक हक्क द्या नसेल तर आजपासूनच पाच पॉईंट चार टक्के ट्रायबल डेव्हलपमेंट फंड जो आहे तो फंड पूर्णपणे बंद करा म्हणजे हजारो कोटींचा फंड आहे तो पूर्णपणे तुम्ही थांबवा आणि आमच्या लोकसंख्येवरती चौदा आमदार निवडून येतात त्या चौदा आमदारांची तत्काळ तुम्ही राजीनामा घ्या इकडं तुम्ही बोगस म्हणता आणि तिकडं तुम्ही आमदार की उपभोग उपभोगता तर असे टप्पी भूमिका तुम्ही घेत असता तर हे खरोखर बोगस असतील तर चौदा आमदार तत्काळ तुम्ही राजीनामा द्या दोन खासदार तुम्ही आमच्या लोकसंख्येवर बसता ते तुम्ही राजीनामा द्या आणि एकोणीशे पासून आमच्या नावावरती आमच्या लोकसंख्येवरती तुम्ही जे अनुदान आणलेलं आहे केंद्राकडनं तर ते संपूर्ण अनुदान हे केंद्राकडं व्याजासहित परत करा हजारो कोटींचं तो अनुदान तुम्ही आमच्या नावावर आणलेलं आहे तर तो, तो सगळं केंद्र शासनाला व्याजासहित परत करा हेच आमची मागणी आहे तर हे जर होत नसेल आम्हाला जर आमचं न्याय मिळत नसेल आमचे हक्क मिळत नसेल तर संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी तर पेटून उठतीलच परंतु ह्या सगळ्या तेहत्तीस तेहत्तीस जमाती ज्यांच्यावर विनाकारण अन्याय झालेले ज्यांच्या विनाकारण ह्या तीन तीन पिढ्या बर्बाद करण्यात आलेल्या ह्या अधिकाऱ्यांच्याकडनं ह्या पंचवीस आमदारांच्याकडनं किंवा हे राज्य शासनाकडनं बर्बाद करण्यात आलेले तर हे सगळी आता पेटून उडतील ठिकठिकाणी आंदोलन करतील ठिकठिकाणी मोर्चा रास्तो रोको ह्या सगळ्या गोष्टी इथून पुढे होतील आणि मला शासनाला याच्याबरोबर सांगायचं आहे लक्षात घ्या आता एक कोटी छत्तीस लाख हे अन्यायग्रस्त आहेत तर एक कोटी छत्तीस लाख अन्यायग्रस्त आहेत तर या अन्याय